रितेश देशमुख होस्ट करत असलेल्या बिग बॉस मराठीचा सहावा सीझन 11 जानेवारीपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आता या नव्या पर्वात कोणते स्पर्धक दिसणार याबाबत सगळ्यांनाच उत्सुकता आहे आणि अशातच चला हवा येऊ द्या फेम अभिनेत्याचीही चर्चा रंगली आहे. चला हवा येऊ द्यामधील एक अभिनेता बिग बॉस मराठीच्या घरात दिसणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि हा अभिनेता म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून आपल्या कॉमेडीने प्रेक्षकांना हसवणारा sagar karande. त्याचं झालंय असं की sagar karandeने त्याच्या सोशल मीडियावरून एक पोस्ट केली होती. त्याच्यामध्ये त्याने असं म्हटलं होतं की 2026मध्ये मी तुमच्या भेटीला येतोय. आता प्रेक्षकांनी त्याच्या या पोस्टचं कनेक्शन बिग बॉस मराठीशी लावलंय, कारण बिग बॉस मराठीचा नवा सीझनही नव्या वर्षात प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. त्यामुळे sagar karande bigg boss मराठीमधून प्रेक्षकांच्या भेटीला येणार का असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. सध्या sagar karande हीच खरी फॅमिलीची गंमत या त्याच्या नाटकाच्या प्रयोगांमध्ये बिझी आहे. आता त्याने केलेली पोस्ट ही त्याच्या नाटकाबाबत आहे का बिग बॉस मराठीबाबत हे अद्याप काही कळलेलं नाही. त्यामुळे बिग बॉस मराठीच्या घरात सागर दिसेल का हे आता पाहावं लागेल. पण तुम्हाला सागर कारंडेला बिग बॉस मराठीच्या घरात पाहायला आवडेल का? तो बिग बॉस मराठीमध्ये जाईल का? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बिग बॉस मराठीच्या लेटेस्ट अपडेटसाठी लोकमत फिल्मीला फॉलो करा.